नमस्कार मंडळी, आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आज पण तुमच्यासाठी एक मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलो आहे, जी की फारच इंटरेस्टिंग आहे. बघा, एक नंदू आणि एक रमेश नावाचा मुलगा होता, जे की आपसामध्ये खूप जास्त आणि खूप क्लोज फ्रेंड होते. ते प्रत्येक काम ना सोबत मिळूनच करायचे. मग एखादी गर्लफ्रेंड का असं, दोन्ही गर्लफ्रेंड आपल्या आपल्यासोबत घेऊन यायचे आणि एकमेकांना म्हणायचे, वा बघा बघा मी किती जास्त किस करतो. अशा प्रकारचे ते दोघंजणं फ्रेंड होते. जस्ट मी एक्झाम्पल दिली, असं कोणी काही करत नाही आहे. ओके, तर हे दोघंजणं एवढे क्लोज फ्रेंड होते की कोणती जरी गोष्ट करायची असली तर एकमेकाला विचारल्याशिवाय करायचे नाही. तर दोघंजणं एक दिवस एका जागेवर बसलेले असतात. त्यावेळेस जो रमेश आहे ना, त्याच्या डोक्यामध्ये एक खुरापत येते की यार, जे मोटो ब्लॉगर आहेत त्यांची लाईफ किती भारी आहे ना. त्यांना जिथं म्हणलं तिथं थांबायला जमतं आहे, जिथं म्हणलं तिथं जायला जमतं आहे, जिथं म्हणलं तिथं राहायला जमतं आहे. काढला टेंट, घातला बंद, हात केला उभा, राहिलो त्याच्यात, भारी असतं ना त्यांचं. आता जो नंदू आहे तो म्हणतो की हां यार बरोबर आहे, आपण जाऊ का? रमेश म्हणलं की हां बिंदास जाऊयात. आता दोघंजणं पैशावाले, त्यामुळं त्यांच्या दोघाही जवळ पशी ना चांगल्या बाईक्स होत्या, चांगल्या मोटरसायकल होत्या. तर रमेश म्हणलं की आपण काय करूयात, एकच मोटरसायकल घेऊन जाऊयात आणि त्या मोटरसायकलवर म्हणजे कसं आपण एकमेकासोबत राहूयात, गप्पा बी मारता येतील आणि डिस्कशन पण आपल्याला करता येतील. जर दोन मोटरसायकल घेऊन गेलो आपण तर दोन्ही हँडल करायला थोडंसं अवघड जाईल. ठीक आहे, मागं पुढं बोरिंग होईल ना आपला प्रवास, त्यामुळं आपण एकच मोटरसायकल घेऊन जाऊयात आणि कॉन्ट्री करूयात. नंतर मला ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, मला पण तसंच पाहिजे होतं, एकच मोटरसायकल आहे का नाही. म्हणजे एखाद्याला कटाळाला चालवायचा की एकजण मागून बसेल, दुसऱ्याला कटाळा आला की दुसरं मागून बसेल, अशा प्रकारे आपला प्रवास निघून जाईल. आणि जसा यांनी विचार केला होता ना, सेम त्याच प्रकारे पूर्ण प्रवास यांनी केला. 4 ते 5 दिवस झाले आणि 5व्या ते 6व्या दिवशी हे दोघंजणं रात्री 10 वाजता एका धाब्यावर थांबले जेवणासाठी. तिथं जेवण करत होते. आता यांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट होती की या जागेवर आपल्याला जायचं आहे, पण या जागेवर जाण्यासाठी 2 रस्ते आहेत. एक 25 किलोमीटर लांबचा रस्ता आहे आणि एक जवळचा रस्ता आहे. आता या रस्त्याने जर गेलो तर आपले 25 किलोमीटर वाचतात, 25 किलोमीटर, 25 किलोमीटर, हां, आणि इकडून गेलो तर 25 किलोमीटर लांबून जावं लागेल आपल्याला. आता रमेश म्हणतो यार असं असेल ना तर मग आपण जवळूनच जाऊयात ना. आता त्यांच्या शेजारी ना एक काका बसलेले असतात, ती यांच्या गोष्टी ऐकत असतात. तर ते काय करतात, जेवण करता करता यांच्यापाशी येतात आणि यांना पहिले विचारतात की तुम्ही मोटरसायकलवर जाणार आहेत का? कारण यांच्या अंगावर जे जॉकेट वगैरे होते ते सगळे काय बायकरचेच होते. मग हे म्हणले की हां आम्ही मोटरसायकलवरच जाणार आहोत. ते म्हणले कोणी या रस्त्याने जाणार आहात का? ते म्हणले हां आम्ही याच रस्त्याने जाणार आहोत. तर मग ते काका यांना म्हणले की बघा एक सल्ला देतो, ऐकायचं तर ऐका, नाही सल्ला ऐकायचं तर तुमची मर्जी.
तुम्ही काय करा, तुमच्याजवळ मोटरसायकल आहे त्या कारणामुळं तुम्ही ना आजची रात्र इथं धाब्यावरच काढा. सकाळ जशी झाली तसे तुम्ही इथून उठून तुमच्या रस्त्याला तुम्ही जाऊ शकता. मग आता हे दोघंजण विचार करू लागले की हे म्हातारं असं का म्हणतंय इथंच थांबा म्हणून. हे दोघंजण म्हणले की का त्या रस्त्यानं का नाही जायचं? मग तो जो काका आहे तो यांना म्हणला की तो जो रस्ता आहे ना तो पूर्णपणे श्रापित आहे आणि आजपर्यंत जे पण त्या रस्त्यावर गेले रात्रीच्या वेळेस आणि ते पण मोटरसायकलवर, ते आजपर्यंत सापडलं नाही आणि जे पण सापडले तर त्यांच्यासोबत फार भयानक प्रकार झालेले आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जाऊ नका. काय फरक पडतो आता तिथं तरी जाऊन तुम्ही काय करणार आहे, झोपणारच आहेत ना, मग तसं इथं धाब्यावर झोपीचा. आता या दोघा जणांना विचार पडला की अरे म्हातारा आहे कोण, आलंय कुठून, बोलतंय काय, जाऊ नका म्हणते. यांना असं वाटू लागलं की यार इथं आपण झोपायचं, मग हा म्हातारा याच्या टोळीला घेऊन येईल आणि नंतर आपल्याला लुटल, अशा प्रकारे त्या दोघा जणांना वाटायला लागलं. मग हे दोघं जण म्हणले की नाही नाही, आम्हाला थोडंसं अर्जंट काम आहे, आम्हाला जावंच लागते, आम्हाला थांबायला जमत नाही. मग हे दोघं जण जेवण वगैरे करतात आणि आपल्या गाडीवर बसून त्या रस्त्याकडं निघतात. आता 10 ते 15 किलोमीटर आत गेल्याच्या नंतर यांची गाडी अचानक थांबते. म्हणजे असं की याच्या गाडीचे टायर जाम झालेले आहेत, अशा प्रकारची ती गाडी थांबते आणि दोघेही जण गाडीहून खाली पडतात. यांना थोडा थोडा मार लागतं, घासतं घसतं येतात, गाडीला उचलतात आणि गाडीला ढकलत ढकलत रोडच्या साईडला लावण्याचा प्रयत्न करतात. तर गाडी जागेवर हलत नाही, कारण की दोन्ही चक्के जाम झालेले असतात त्या गाडीचे अचानक पद्धतीनं. आता दोघंजण विचार करतात की आईच्या गावात हे झालं काय, अचानक पद्धतीनं चक्के कसं काय जाम झाले. मग त्या गाडीला मोठ्या स्टँडवर उभं करतात आणि चक्के फिरून बघतात तर समोरचाही जाम झालेला असतो आणि पाठीमागचाही जाम झालेला असतो. आता यांनी पाण्या वगैरे सोबत आणलेले असतात. हे काय करतात, पाण्याने ढिलं करतात, ढिले झाले तरी निघत नाहीत. पण जेव्हा सगळा पाना, सगळा जे बोल्ट आहे तो पाण्याने सगळा बाहेर काढतात, त्यावेळेस ते दोन्ही चक्के फ्री होतात आणि फिरतात. यांना कळत नाही अरे हे असं कसं आहे, आपली गाडी तर एकदम टकाटक आहे, चांगली गाडी आहे, सर्व्हिसिंग वेळेवर असते, सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, मग हे अचानक पद्धतीनं असं झालं कसं काय? दोघा जणांना तेवढं काही कळत नाही. मग हे दोघंजणं परत गसवतात, परत ढिले करतात, परत गसवतात, परत ढिले करतात. म्हणजे बोल्ट बाहेर काढला की चक्के फिरायचे आणि बोल्ट जरासं जरी मधात घातला ना चक्के जाम व्हायचे. यांना काय कळत नव्हतं. खूप अर्धा घंटा हे तिथं त्या चक्क्यामध्ये परेशान राहिले. अर्ध्या घंट्याच्या नंतर बोल्ट बसवले आणि असे उभे राहिले गाडीच्या शेजारी, विचार करत की हे काय झालं, ते म्हातारा म्हणत होतं ते काय खरं होतं का. तेवढे चक्के फिरायला लागले आपोआप आणि चक्के फिरताना त्यांच्या चैनीचा आवाज यायला लागला, चिरुरुरुरुरुरुरु असा, जसं की कोणीतरी चक्के फिरवून तिथून निघून गेले अशा पद्धतीचा. आता यांना कळत नव्हतं की हे काय प्रकार झाला आहे. आता ते 5-1 मिनटं विचार करत होते की असं कसं काय झालं यार, ते म्हातारा म्हणत होते ते काय खरं आहे की का भूतबीत आहे काय. मग या दोघा जणांना वाटलं आणि थोडा वेळ विचार केला आणि यांनी निर्णय केला की बाबा असू दे बाई, भूत असू दे का काही असू दे, आपण पहिली गाडी स्टार्ट करूयात आणि इथून पहिले बाहेर निघूयात. दोघंजणं गाडीवर बसतात, गाडी स्टार्ट करतात आणि रस्त्याने निघतात. आता हे परत एकदा असा विचार करतात की बघ गाडी तर स्टार्ट झाली आहे आणि आपण चाललोय तर खरं, पण गाडी जोरात पळवायची नाही, कारण की जर गाडी जोरात पळवली आणि चक्के जर परत जाम झाले आणि जास्त स्पीडमध्ये जर आपण पळलो ना की आपला तर कार्यक्रमच. म्हणून हे काय करतात, 25 ते 30 आणि 40च्या स्पीडमध्ये चालतात. आता त्या स्पीडमध्ये चालल्याच्या नंतर पूर्ण रस्ता ब्लँक झालेला, पूर्ण सुनसान रस्ता, ना कोणती गाडी येते, ना कोणती गाडी जाते, ना कोणती फोर व्हीलर दिसते, ना कोणता माणूस दिसतोय, सगळीकडं सन्नाटा. जे समोरचा नजारा असतो असं वाटतं की समोर खूप मोठमोठाले माळा आहेत आणि ते ज्या रस्त्यानं जात होते असं वाटत होतं की इकून खूप झाडं आहेत, इकून खूप झाडं आहेत, खूप भयानक पद्धतीनं. आणि तेवढ्यात थंडगार वारं सुटलेलं असतं. वर आभाळामध्ये असं वाटत होतं की आभाळ आलेलं आहे, पण आभाळ ॲक्च्युली नव्हतं, पण त्यांना वाटत होतं की आभाळ आलेलं आहे म्हणून असं. आणि ते त्या रस्त्यानं जाते, त्यांच्या गाडीची स्पीड एकदम हळू. आणि त्यांच्या डोक्यामध्ये अजून एक प्रश्न असा होता, जर या जंगलामध्ये जर जनावरं असते ना, आपली गाडी या स्पीडमध्ये आले ना हमला केला की संपला विषय, आपण तरी जाग्यावरच खतम, आपली जर्नी साला इथंच खतम. एकमेकांना ते कोसत होते की यार आपण जर त्या म्हाताऱ्याचं ऐकलं असतं, धाब्यावर जर थांबलो असतो तर जमलं असतं. आता या दोघा जणांनी विचार केला आणि दोघंजणं असं विचार करू लागले की ठीक आहे, आपण आता करायचं काय. हे एक जण म्हणला की आपण वापस जाऊ, म्हणजे वापस जायला 15 किलोमीटर आहे, त्याच्यापेक्षा समोर गेलं तर पुरत नाही का, 12 किलोमीटर गेल्याच्या नंतर हा सगळा रस्ता संपवतो, आपण मेन रस्त्यावर पोहोचतो. मग यांनी तसा विचार केल्याच्या नंतर हळूहळू यांची गाडी समोर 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 जाते. असा विचार करता करता अचानक परत त्यांची गाडी बंद पडते, पण यावेळेस शक्य जाम होत नाहीत, पूर्ण गाडी बंद पडते. गाडीच्या खाली उतरतात, गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण गाडी स्टार्ट होत नाही. किका मारतात, सेल्फ मारतात, ढकलत ढकलत गाडी गिअरमध्ये टाकून बघतात, पण गाडी स्टार्ट होतच नाही. मोठ्या स्टँडवर लावून चाक फिरवू फिरवू त्याला गिअरमध्ये टाकून बघतात, पण गाडी स्टार्ट होत नाही. आता दोघंजणं कन्फ्यूज, यार हे व्हायलंय काय आपल्यासोबत. तेवढ्या त्यांच्या कानावर एक आवाज येतो, काहीतरी घुरण्याचा. यांना असं वाटतं की यार जंगलातलं एखादं जनावर आले आणि आता आपण गेलो. आणि ते दोघंही जण त्या गाडीपाशी असे दबतात. आता जो नंदू आहे तो असा आपला हात असा खाली ठेवतो आणि असा गाडीला पकडतो. त्यानं पकडलेलं असतं इंजनाला आणि त्याला एवढं थंड लागतं की तो आपला हात असा काढतो आणि मागं बघतो त्या इंजनाकडं, तर इंजन तेवढं थंडगार झालेलं असतं. नंदू रमेशला म्हणतो, अरे रमेश, आपल्या इंजनाला हात लाव की तू एकदा. रमेश परत इंजनाला हात लावतो, तर इंजन पूर्णपणे थंडगार झालेलं. असं वाटत होतं की एखाद्या फ्रीजमध्ये ते इंजन खोलून ठेवलं आहे आणि तिथून काढून डायरेक्ट गाडीला लावलं आहे. आता एक लॉजिकल गोष्ट आहे, समजा काही अंतराहून जर गाडी चालत गेली तर गाडीचं इंजन गरम होतं, थंड होत नाही. पण यांच्या गाडीचं इंजन थंड झालेलं असतं. पूर्णपणे कन्फ्यूज, काय झालं यांना काय कळत नव्हतं. आता यांना 100% वाटू लागलं जे ते म्हातारा म्हणत होतं ते खरं आहे, हा पूर्ण रस्ता शापित आहे आणि या रस्त्यावर आज आपला जीव जाणं शक्यही शक्य आहे. तेवढ्यात रमेशचं लक्ष 350 ते 400 फुटावर असलेल्या एका घरावर जातं. लाईट वगैरे लावलेला होता तिथं.
मग रमेश नंदूला म्हणतो की नंदू, माझं एक बोलणं ऐकतो का तू? आपण काय करूयात, त्या घरामध्ये जाऊन राहूयात. नंदू म्हणतो त्या घरामध्ये तिथं जर काय असलं तर? रमेश म्हणतो की असं कसं काय असेल, बघ ना त्या घराकडं, वाटते का तुला काय असेल म्हणून? लाईटं बिटं लावले, सज्जनाचं घर दिसतंय, चला आपण तिथं जाऊयात, घरामध्ये जाऊयात, मस्त फर्स्ट क्लासपैकी राहूयात आणि सकाळी उठून इथून जाऊयात. आणि इथं जर आपण पैदल पैदल बोंबलत निघलो ना तर एकतर जंगलातलं कोणतं जनावर येऊन खाऊन जाईल आपल्याला, नाही तर भूतप्रेत येऊन लागतील आपल्याला, खतम करून टाकतील आपल्याला. तू माझं ऐक, मी म्हणतोय तसं तिथं जाऊयात. मग हे दोघंजणं काय करतात, आपली गाडी घेतात आणि ढकलत ढकलत त्या घराकडे नेतात. 350 ते 400 फूट अंतरावर असं मधात असतं ते घर. तिथं नेतात. तिथं नेल्याच्या नंतर घरासमोर आपली गाडी उभी करतात, दरवाजापाशी जातात, दरवाजा वाजवतात, पण दरवाजा कुणीही ओपन करत नाही. आता जो रमेश आहे तो दरवाजाचा मधात ढकलतो, तो दरवाजा उघडला जातो. दोघेही जण घरात जातात, बघतात तर पूर्ण घर शांत पडलेलं, घर टकाटक आहे, पूर्ण घर शांत पडलेलं. आणि तेवढ्यात यांच्या कानावर एक आवाज येतो आणि तो आवाज असतो एका रेडिओचा, ज्याच्यामध्ये सिग्नल गेलेलं असतं आणि सिग्नल गेल्याच्या नंतर कसा आवाज येतो, कुरुरुरुरुरु अशा प्रकारचा, तसला आवाज त्या रेडिओमधून येत असतो. यांना वाटतं हां कुणीतरी आहे घरामध्ये, म्हणून हे काय करतात, त्या घरामध्ये सगळीकडे फिरतात कोण भेटते म्हणून, पण कुणी त्यांना भेटत नाही. आवाज देतात, कोण आहे का घरामध्ये, कुणी आहे का, हॅलो how are you, आम्ही आलो इथं, कुणी आहे का इथं, असं ते बोलतात, पण कुणीही आवाज देत नाही. आता त्या घरावर दुसरा एक मजला होता. हे दोघंजणं काय करतात, दुसऱ्या मजल्यावर जातात, कुणीतरी तिथं भेटेल म्हणून. तिथं पण 2-3 रूमा होत्या, पण त्या 2-3 रूमामध्ये सुद्धा कोणीच नव्हतं. आता रमेश आणि नंदू बोलायला लागला, यार एवढं साफसुथरं घर, एवढ्या साफसुथऱ्या घरामध्ये कुणीच नाही आहे, मला तर काहीतरी गडबड वाटते. तेवढ्यात परत यांच्या कानावर एक आवाज येतो. आता जो रेडिओचा आवाज होता तो ऑलरेडी चालूच होता, पण यांच्या कानावर दुसरा आवाज येतो. बघा, आपल्या घरामध्ये जर एखादी स्त्री किचन रूममध्ये काही काम करत असेल आणि काम करता करता जर असं काही कापत असेल तर असा आवाज येतो, कापण्याचा असं टुक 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 येतो ना चाकूचा आवाज, तशा प्रकारचा यांच्या कानावर आवाज येतो. मग यांना वाटतं की हां यार घरामध्ये आहे कोणीतरी आणि आता ॲक्च्युली ते किचन रूममध्ये आहे असं यांना वाटतं. मग हे दोघं जण जाणार किचन रूममध्ये जाणारच की यांच्या लक्षात येतं की भाई रात्रीचे 12 साडेबारा वाजले, या टायमाला किचन रूममध्ये कोण काय करत असेल? तुम्हाला असेल काहीतरी करत असेल, तू चाल फक्त. जाऊन बघतात तर किचन रूममध्ये एक म्हातारी उभी असते आणि तिनं गाऊन घातलेला असतो आणि फार विचित्र पद्धतीने ते गाऊनची दशा असते. त्या गाऊनवर पूर्णपणे माती असते लागलेली, तिच्या अंगावर माती असते लागलेली, केस मोकळे सुटलेले असतात, त्या केसांवर माती लागलेली असते आणि ते किचन ओट्यावर काहीतरी असं कापत असते, खट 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 खट. नंदू आणि रमेश तिला हाक मारतो, आजी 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 आजी. पण ती म्हातारी यांच्याकडे कलून बघत नाही. नंदू म्हणतो अरे बहिरी असेल बहुतेक. मग हे दोघंजणं हळूहळू थोडं थोडं समोर जातात आणि बघण्याचा प्रयत्न करतात की नेमकं ती म्हातारी कापायली काय.
थोडंसं हळून जातात आणि असे वाकून बघतात. वाकून बघतात तर ती जी म्हातारी आहे ती नुसतं चाकू असा खाली मारत असते त्या किचन रूमवर. ती काही कापत नसते, निव्वळ चाकू असा मारत असते. यांचं लक्ष फक्त तिच्या हाताकडेच असतं ना, यांनी तिच्या तोंडाकडे पाहिलेलं नसतं. आणि जसं हे तोंडाकडे पाहणारच की ती म्हातारी आपला जो हात असतो ना डखना, ते असा समोर करते आणि आपल्या हाताचे बोटं कापायला चालू करते, कट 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 कट. आणि कापता कापता मनगटापर्यंत कापत नाही ती तिचा हात स्वतःचा. आणि तिच्या हाताचं जे रक्त आहे ते पूर्ण त्या किचन ओट्यानं असं सांडतं, इकडं तिकडं तिकडे इकडे इकडे तिकडे जातं. आणि दोघंजणं पूर्णपणे घाबरतात, तिच्या तोंडाकडे बघतात आणि ती म्हातारी जी आहे त्यांच्याकडे अशी बघते. जेव्हा त्या म्हातारीने यांच्याकडं पाहिलं त्यावेळेस भैया यांची खतरनाक पद्धतीनं फाटली, कारण की त्या म्हातारीचा अर्धा चेहरा वळंब्यानं खाल्लेला होता आणि जो अर्धा चेहरा होता तो पूर्णपणे हाडकांचा होता. हे पूर्णपणे कन्फ्यूज, जोरात ओरडले आणि त्या घरामधून जे पळत सुटले, जोपर्यंत मेन हायवे येत नाही तोपर्यंत पळत होते, पळत होते, दमत होते, थांबत होते, पळत होते, दमत होते, थांबत होते, पळत होते, दमत होते, थांबत होते. मेन रोडवर आले, एका ट्रकवाल्याला हात दाखवला, ट्रकमध्ये बसले, शहरामध्ये गेले, रात्रभर एका लॉजवर थांबले. आणि जेव्हा सकाळ झाली त्यावेळेस शहरामधून कोणीतरी ओळखीचं घेऊन आले, कारण की तिथं त्यांची गाडी सोडलेली होती. आणि जेव्हा ती गाडी आणण्यासाठी आले होते त्यावेळेस त्यांची गाडी रस्त्याच्या बाजूला नव्हती, तर ती गाडी रस्त्याच्या काठाला उभी होती. आणि जेव्हा त्यांनी ती गाडी बघितली त्यावेळेस ते कन्फ्यूज झाले की मायला, आपण तर आपली गाडी 350-400 फूट त्या घरापाशी सोडली होती, आपली गाडी इथं आली कशी? आणि हे ज्या घरी गेले होते ना ते घर पण तिथं दिसत नव्हतं, सगळीकडे जंगलच जंगल दिसत होतं. आता यांच्यासोबत जो माणूस आलेला आहे तो यांना विचारतो की साहेब, इथं गाडी तुम्ही कशी काय आणि कधी आणली होती? त्याने सांगितलं की आमच्यासोबत असं असं झालेलं आहे. मग तो माणूस यांना म्हणला की इथं अशाच गोष्टी होतात, काही लोक पागल झाले तर काही लोक मेले. तर तेव्हापासून ह्या दोघंजणं कुठंच मोटरसायकलवर जाण्याचा प्लॅन बनवत नाही. आणि आता इथंच आपली ही Story संपली. आता बॅकग्राऊंडमध्ये जर तुम्हाला काही आवाज वगैरे आले असतील लेकरा बिकराचे, चिल्ल्याण्याचे बिल्लाण्याचे, तर यार माफ करा. घरचं वातावरण म्हणल्याच्या नंतर असल्या काही प्रॉब्लेम येतच असतात. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.